जमत नाही. आपल्या बाबासाहेब साहेबांनी काय केलं सांगायला पाहिजे.
सांगितलं पाहिजे.
हा, कसं केलं? हा,
अहो बाबासाहेब देशमुख म्हणजे
आता कुठली आहे, काय भानगड आहे,
अहो गोरगरीब जनतेसाठी ते कैवारी जाईल हो.
कुठल्या गावचे होते काय,
पण आता काय छोट्यातला छोटा कार्यक्रम असू द्या, एक कॉल येऊ द्या.
म्हणजे आपल्या सांगोला तालुक्याचं म्हणताय का?
सांगोल तालुक्यातलं सांगित नाही, 2 ते 4 जिल्ह्यातलं सांगतो या.
बर बर बर, काय केलं आपल्या साहेबांना? हा
कुठला बी कोणाचा बी एक छोट्यातल्या छोटा कार्यक्रम असू द्या, जर कॉल आला तरी बाबासाहेब देशमुख तिथं हजर राहते, हजेरी लावून गाठ घेऊन
बर बर, कधी बरं आता फोन आला तर फोन उचलतील बरं का?
सुखा दुःखाचं काही असू दे जाणार, गाठ भेट घेणार.
होय होय,
पण तिथं म्हणणार नाही मी एवढा मोठा आहे आणि तू एवढा छोटा आहे,
बर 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 बर, हा
म्हणून कधी सुद्धा त्यांनी मांडलं नाही बाबा.
हा हा, काय म्हणले?
म्हणून काय म्हणलं या बाबासाहेब देशमुख जिथं बोलवल तिथं जाते, मातीतला नेता आहे म्हणून जाहीर आहे. किती बी छोटा कार्यकर्ता असला तरी सुद्धा त्यांच्या शब्दाला मान देतात आणि त्यांच्या कार्यक्रमाला मला साखरपुड्याचा कार्यक्रम असू दे आपण तिथं जाते.
अजून तरणा गडी आहे, आम्ही नेता म्हणल्यानंतर तरुणी काम करणार हो, काम करणार, देशाचं काम करणार, आपल्या शेतकरी काम करणार.
काय करणार? अरे शेतकरी दादा, शेतकरी दादा रे, तुझ्या मोठ्याला बैल दोन, तुझ्या शेती मळ्याचं गाणं आम्ही गातोय आनंदान. माझ्या शेती मळ्याचं गाणं आम्ही गातोय आनंदान. माझ्या सातारा जिल्ह्याचा बघा, सातारा जिल्ह्याचा आई सातारा जिल्ह्याचा, माझ्या सातारा जिल्ह्याचा. माझ्या सातारा जिल्ह्याचा मन हाई या तालुकाव, मसाईच्या या वाडीचा, मसाईच्या या वाडीचा हाई भारत नावाचा व वेळू बघा या सरगरव, हाई भारत नावाचा व बघा सरगर कोळीचा व. हाई भारत सरगरव, हाई भारत सरगरव, भलावर या गाया लाव, नाव जाहीर हुईया लाव.
ढोलावर या गायाला न नाव बघा जाहीर हुयाला व. 101 या रुपयाला माझ्या 101 या रुपयाला माझ्या तिने दिला या ढोलाला व. हाय आभारी तेना लाव, जातो पहिल्या वाटला सोडल्या या जाग्याला व, लावल्या या गतेला.
सोडल्या या जाग्याला, जातोया वाटला, सोडल्या या जाग्याला.
पहिल्या वाटला आलं माझ्या या मनात, आलं माझ्या या मनात व, आलं माझ्या या ध्यानात.